आपल्या स्वप्नातील इलेक्ट्रिक दुचाकी घ्यायची आहे? चला तर मग पटवा ऑटो ड्राईव्ह मध्ये. मुंबई पुणे पाठोपाठ नाशिक शहर हे उद्योगाच्या दिशेनं वाटचाल करताना पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर शहरात उद्योगांचा प्रवाह वाढवण्याचा उद्देश ठेवत नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात निमाच्या वतीनं शहरातील त्र्यंबक रोड लगत असलेल्या ठक्कर डोम मैदानावर निमा इंडेक्स 2024 प्रदर्शन सुरू आहे. या प्रदर्शनात फॅमिली स्कूटर म्हणून ओळख असलेली एथर कंपनीची इलेक्ट्रिक स्कूटर निर्मिती करणाऱ्या एथर कंपनीचे अधिकृत वितरक पटवा ऑटो ड्राईव्हचा स्टॉल उभारण्यात आला. या ठिकाणी इलेक्ट्रिकल अर्थात बॅटरीवर चालणारी स्कूटर बघण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. 9 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या निमा इंडेक्स या प्रदर्शनात AZ 1 हा स्टॉल नंबर असून या प्रदर्शनानंतर एथरचे दोन शोरूम नाशिक शहरात आहेत. त्र्यंबक रोडवरील सिबल हॉटेल समोर तसेच नाशिक रोड येथील उपनगर येथे हॉटेल लँडमार्क समोर देखील ही इलेक्ट्रिकल स्कूटर आपणास बघायला मिळणार आहे. या इलेक्ट्रॉनिक स्कूटरविषयी अधिक माहिती पटवा ऑटो ड्राईव्हचे संचालक जय पटवा यांनी दिली आहे.
इथं आपण आपली एक चेसी, गाडीची चेसी बी आपण एक डिस्प्ले केली आहे की जे कंपनीचा एक ट्रान्सपरन्सी हा जो एक कमिटमेंट आहे, आपण त्याला इथं दाखवलेला आहे. आमची एथर रिस्ता फॅमिली स्कूटर, ज्याच्यामध्ये 56 लिटरची बूट स्पेस, म्हणजे इंडियाज बिगेस्ट सीट आणि इंडियाज बिगेस्ट स्पेस असणारी आपली एथर रिस्ता बी आपल्या डिस्प्लेमध्ये आपण ठेवलेली आहे. एथर 450 अपेक्स, जे आपली ट्रान्सक्युलंट पॅनल, जे ऑल ओव्हर ग्लोबमध्ये फक्त एथरचाच तो प्रोडक्ट आहे, लिमिटेड एडिशन, ते बी आज आपण इथं डिस्प्लेमध्ये ठेवलेलं आहे. भरपूरशा लोकांना तो एक असतो की आपण चार्जिंग कुठं करायचं, घरी तर असतंच ऑप्शन, बट सिटी लेवलवर कुठं गाडी डिस्चार्ज झाली, हे झाली, तर आपण कुठं करू शकतो? त्यासाठी खास आम्ही 25 चार्जिंग स्टेशन तुमच्या नियर बाय एरियाजमध्ये आज आपण लावलेले आहे. येणाऱ्या टायमामध्ये ईव्हीच हे फ्युचर आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं ब्रँड आपल्या घरी असणं आणि आपल्या डे टू डे कम्युटमध्ये त्याला चालवण्यासाठी मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही एथरच्या स्टॉलला तुम्ही तुमची भेट द्या.
या ठिकाणी या स्कूटर खरेदीवर आकर्षक सवलत देखील देण्यात आली आहे. ॲक्सेसरीजवर 44 टक्केपर्यंत सूट तसेच एथर सर्व्हिस केअर वर 20 टक्केपर्यंत सूट मिळणार आहे. यासोबतच एथरच्या सर्व मॉडेल्स देखील येथे बघायला मिळणार आहेत. चला तर मग आजच निमा इंडेक्स येथील एथर इलेक्ट्रिक स्टॉलला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील इलेक्ट्रिक स्कूटरची आजच बुकिंग करूया.
Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.